देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त नरखेड शहरामध्ये भाजपा नरखेड मंडळ, भाजपा नरखेड शहर आणि नगर परिषद नरखेडतर्फे गायत्री मंदिर ऋषी तलाव परिसरात सफाई अभियान तसेच केक कापून माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी नरखेड तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष शामरावजी बारई, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मुकेशजी चव्हाण, भाजपा नरखेड मंडळ अध्यक्ष श्री संजयजी कांबळे, जिल्हामंत्री दिलेश ठाकरे, शहर अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर, महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा सौ किशोरीताई कहाते, शहर अध्यक्षा सौ माधुरीताई बांद्रे, भाजपा नरखेड मंडळ महामंत्री अशोक कळंबे, गीताताई अंतुरकर, संगीताताई बरगट, कमिला वानोडे, धनराज खोडे, प्रशांत खुरसंगे, साहेबरावजी वगाळे, रमेशजी क्षीरसागर, सारंगभाऊ दळवी, शंकरभाऊ महेंद्रे, उदारामजी उईके, चंद्रशेखर कहाते, पुरुषोत्तमजी थोटे, रवी वेळुकर, परागभाऊ रेवतकर, अशोक सुरजुसे, संजयभाऊ गुळमुळे, महादेवरावजी अरखेल, विठ्ठलराव बालपांडे तसेच नगर परिषदेचे सफाई कामगार विभागातील अधिकारी नरेंद्रजी मदनकर आपल्या संपूर्ण टीमसह या स्वच्छता अभियानामध्ये उपस्थित होते.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई, जन्म दिवस है तुम्हारा.